अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे मंगळवार, तर मंगळवारची गणपतीची सेवा तुम्हाला मी सांगणार आहे. गणपतीची सेवा ही मंगळवारपासून सुरू करायची आहे आणि मंगळवार किंवा अंगारक युगांवर सुरुवात करावी. कुठलेही काम असो, हमखास यश येईल. मात्र 21 दिवसाची ही सेवा करायची आहे. त्यानंतर संकटमोचकची सेवा पण करायची आहे. काम कुठलेही असो, शिक्षणातील अडचणी, विवाह होत नसेल, संतती प्राप्तीसाठी त्रास होत असेल, संतान सुख मिळत नसेल, 10 वर्षापासून मूल होत नाही, त्यांच्यासाठी ही सेवा आहे. कोर्ट कचेरीचे काम होत नसेल, नोकरीत यश मिळत नसेल किंवा नोकरी लागत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नाही, कुठलेही कामात अडथळे येत असेल, पैसा अडकलेला असेल व तुम्हाला कुठलीही गरज पडत असेल आणि मी तुम्हाला ही सगळ्यात प्रभावी सेवा सांगणार आहे. तर ते मी सांगते ते ऐका. जो विश्वासाने व श्रद्धेने खंडन न पडता ही नित्य जप करेल त्याला निश्चितच अनुभव येईल व सर्व मनोकामना पूर्ण होतील. ते मंत्र सांगते ते ऐका. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. एकदा नीट ऐका. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हे लक्षात ठेवा की हे जप मंगलमूर्ती नाही तर मंगलमूर्ते हा आहे. जपाची सुरुवात मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी करावी आणि ही सेवा मंगळवारी तुम्ही शक्यतो मंगळवारीच करा, कारण की चतुर्थी ही एक महिन्यानी येत असल्यामुळे तुम्हाला लेटसुद्धा होऊ शकते. त्यामुळे ही सेवा मंगळवारीच करा. चतुर्थीलाही तुम्ही करू शकता, पण चतुर्थी ही एक महिन्यावर असल्यामुळे तुम्हाला खूप त्रास होईल ते जप करायला, म्हणून भरपूर लांबीवर जाईल. तर पहिल्या दिवशी तुम्ही जपाची सुरुवात करण्यापूर्वी एखाद्या गणपतीच्या मंदिरात जावे. तुमच्या घराजवळ जेही गणपतीचे मंदिर असेल त्या मंदिरात तुम्ही स्नान करून जावे. स्नान करून जाताना गणपतीला एक नारळ न्यावे आणि 2 पानाचे किंवा खायच्या पानाचा विडा न्यावा. त्यावर सुपारी, एक नाणे, एक फळ, फळ डाळिंबच असावं, डाळिंब नसल्यास एक केळसुद्धा चालते. आणि 21 दुर्वा, 21 दुर्वा तुमच्या बागेमध्ये कुठेही असू शकते. आणि 21 दुर्वा, एक लाल फूल, एक लाल रंगाचं म्हणजे गणपतीला लाल रंगाचंच फूल वाहावं, कारण की गणपतीला हे फार आवडतं. आणि खोबऱ्याची वाटी, खोबरं तर तुम्हाला समजते, तर ती खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खळा हे सर्व गणपतीला अर्पण करावे व आपली जी मनोकामना आहे ती गणपतीला सांगावी. तुमच्या मनात जेही कोणती इच्छा असेल, तुम्हाला जो संकल्प करायचा असेल तो गणपतीच्या पुढे सांगावा आणि मी आजपासून या कामाकरिता जप करणार आहे, तो माझ्याकडून पूर्ण करून घ्यावा अशी गणपतीला प्रार्थना करावी. आणि एक आवर्जून सांगते की महिलांनी की मासिक पाळीत हा उपाय करू नये, कारण 5 दिवस नक्की पाळावे ही विनंती आहे तुम्हाला. तर आणि मग तुम्हाला माझी ही गणपतीची सेवा कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.